कुठलीही गोष्ट लिमिटच्या बाहेर गेली की त्याचा कार्यक्रम करतो, ही धमकी समजायची का? उद्या जरांगे पाटलांचा जीव गेला तर एकनाथ शिंदेंची जबाबदारी असणार आहे का? मराठा आरक्षण आंदोलनाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील हे सध्या प्रचंड चर्चेत आहेत. जरांगे पाटील यांनी रविवारी संध्याकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर पातळी सोडून टीका केली होती. त्यानंतर जरांगे पाटील थेट फडणवीसांच्या सागर बंगल्यावर धडकण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघाले होते, परंतु पोलिसांच्या कारवाईमुळे मनोज जरांगे यांचा मनसुबा धुळीस मिळाला. राज्य सरकारने सध्या मनोज जरांगे पाटील यांना कोणतीही आगळीक खपवून न घेण्याचा पवित्रा घेतला आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknathshinde आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यातील संभाषणाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असताना दिसतो आहे. याच व्हिडिओच्या मुद्द्यावरून काँग्रेस पक्षाने मुख्यमंत्री शिंदे यांना धारेवर धरलेलं आहे. उद्या मनोज जरांगे पाटील यांचा जीव गेला तर त्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची असणार आहे का, असा सवाल काँग्रेसने उपस्थित केला आहे. आजपासून विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा प्रारंभ झाला. आजच्या दिवसाचे कामकाज संपल्यानंतर विधानभवनाच्या आवारात मुख्यमंत्री eknathshinde आणि नाना पटोले यांची भेट झाली. या दोघांच्या गप्पा सुरू झाल्या तेव्हा नाना पटोले यांनी मुख्यमंत्र्यांना मजेत विचारलं की हे काय चाललंय? त्यावर eknathshinde यांनी क्षणाचा विलंब न लावता म्हटलंय की मर्यादेच्या बाहेर गेला की कार्यक्रम करतोच. नाना पटोलेंनी त्यावर तात्काळ प्रतिप्रश्न केला, मला सांगा तुम्ही त्याला वाढवलं ना? असे नाना पटोलेंनी विचारलं असता त्यावेळी शिंदे यांनी तो सामाजिक कार्यकर्ता होता तोपर्यंत ठीक होते असं म्हणत काढता पाय घेतला. eknathshinde यांच्या या वक्तव्याचा रोख मनोज जरांगे यांच्या दिशेने असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. यावरून मराठा आंदोलक सोशल मीडियावर eknathshinde यांना लक्ष्य करताना दिसत आहेत.
लिमिटच्या बाहेर गेली की त्याचा कार्यक्रम करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.